नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिले तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान आणि सुंदर लक्ष्मीपूजनची रांगोळी काढून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य येण्यासाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पूजेसाठी तुम्ही तांदूळ, अक्षता, फुलं, फळं आणि नैवेद्य यांचा वापर केला जातो आणि लक्ष्मीचा मंत्र म्हणून पूजा केली जाते. इथे मी छान असा कळस काढून त्यामध्ये स्वस्तिक काढलेला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजन तयारी म्हणून एक चौरंग पाठावर लाल कपडा अंथरा, त्यावर तांदूळ ठेवून कलश ठेवा, मग लक्ष्मीची मूर्ती ठेवून पूजा करा. मूर्ती ठेवण्यासाठी अगोदर लक्ष्मीची पाणी आणि दुधाने अंघोळ घाला. देवीला हळदी कुंकू व चंदन लावून मूर्तीला हार आणि फुलं अर्पण करा. लक्ष्मीपूजन केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त होते. इथे मी छान अशी रांगोळी काढून त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढलेली आहे आणि लक्ष्मीपूजन हे नाव देऊन पहिली रांगोळी पूर्ण केलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशी दोन रांगोळी काढून दाखवणार आहे. अशा रांगोळी तुम्ही कमी वेळात आणि कमी जागेत देखील काढून घेऊ शकता. अगदी सोपी आणि सुंदर आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. ही झालेली आहे पूर्ण रांगोळी. आता पाहूया दुसरी रांगोळी, जी की अगदी सोपी आणि सुंदर आहे. या रांगोळीमध्ये मी फक्त लक्ष्मीपूजनचं नाव काढून त्याच्या बाहेरच्या बाजूला छान असा मंगळसूत्र काढलेला आहे, जो की नथ काढून घेतलेला आहे. यामध्ये मी नथ काढलेली आहे मंगळसूत्रामध्ये. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कुठली रांगोळी आवडलेली आहे ते. आणि दिवाळीमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करताय की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, मी सुंदर रांगोळी काढून घेतलेली आहे. अगदी कमी वेळात, कमी जागेत आणि अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होणारी अशी रांगोळी.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.